हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आमचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटत असेल की आम्ही कुठे आलोय नक्की.
हा, आम्ही चाललो Sinhagad ला.
तर आम्ही चाललेलो आहोत Sinhagad ला आणि बऱ्याच वर्षांनी आपण चाललोय नाही का?
मम्मी पप्पा तर आता किती वर्ष झाले Pune त आहेत, पण अजून एकदा सुद्धा गेले नव्हते.
खूप एकदा सुद्धा गेलेलं नाहीये. खूप आश्चर्याची गोष्ट आहे खरं तर तुम्हाला वाटत असेल, पण खरंच त्यांचा योग नाही आलेला खरं तर तिकडे जाण्याचा. आणि त्या निमित्ताने आज आम्ही सगळे घरातले निघालेलो आहोत मस्त Sinhagad Fort बघायला आणि तिथली छान पिठलं भाकरी नाही का आणि भजी या सगळ्या गोष्टी ट्राय करणार आहे. प्लस किल्ला तुम्हाला दाखवणार आहे. थोडीफार माहिती आणि हिस्ट्री सांगण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूच या.
बऱ्याच लोकांना सगळ्यांनाच माहितीच आहे, पण ज्यांना एकदमच नवीन आहेत Pune त वगैरे तर त्यांच्यासाठी.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे, येस, त्यांच्यासाठी. आणि आता आपण आलेलो आहोत, जाता जाता आम्ही थांबलेलो आहोत मस्त चहा पिण्यासाठी, सकाळचा नाश्ता खडकवासलेला, येस, खडकवासलेला थांबलेलो आहोत.
कडक वाजता
आणि माझ्या मागे तुम्हाला मी दाखवेलच, कारण असं व्हिडिओमध्ये दिसत नाहीये, बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. खडकवासला धरण आहे आणि तिथे छान मस्त त्याच्यासमोर आम्ही चहा आणि छान छान नाश्ता करणार आहोत, मॅगी वगैरे घेणार आहोत. सो चला, जाता जाता हा सगळा तुम्हाला पूर्ण जर्नी पण दाखवते आणि तिकडे गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. हाय विहिका, हाय, कुठे चालली तू?
फिरायला.
Fort बघायला. Fort बघायला.
हो.
हा, <laughs> इकडे आहेत मम्मी <laughs> आणि पप्पा पण बसले, चहा घेत आहेत. सो चला, नको नको.
काय करते?
मॅगी खाते.
होय.
<laughs> हे घे, हे घे.
सो आत्ताच आमचा नाश्ता वगैरे झाला आणि छान विहिकाने पण मस्त नाश्ता झाला आहे ना. विहिकाचा मॅगी वगैरे खाल्ली. हाय कर मा. हाय. आणि आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत. आणि सो आता आम्ही लवकरच पोहोचणार आहोत Sinhagad किल्ल्यावर. आणि आता आम्हाला इथून जाता जाता पण दिसतोय खरं तर लांबून Sinhagad किल्ला. सो खूप छान वाटतंय. आजचं वातावरण पण मस्त आहे, ऊन आहे, हलकंसं वारं आहे, छान वाटतंय. आणि मम्मी पप्पा तर खूप वर्षांनी चालू आहे, खरं तर पहिल्यांदा चाललेत असं त्यांनी सांगितलं. इतके वर्ष Pune त राहून पप्पा जाऊन आलेत नाही का, पण मम्मी पहिल्यांदा चालल्यात.
पप्पा.
तर कसं वाटतंय मम्मींना पहिल्यांदा चाललेत?
हा. छान वाटते, छान.
<laughs>
पहिल्यांदा. हम्म.
आणि खरंच म्हणजे इतक्या वर्षांनी, आम्ही पण खूप वर्षांनी चाललोय, तर खरंच छान वाटतंय. आताच आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपल्याला चढायचा आहे Sinhagad. सो चला, चालता चालता मी तुमच्याशी तसं बोलेलच. कैरी किती? सो गड चढायच्या आधीच इथं खाणं पिणं तर सुरू झालंय आमचं. कैरी घेतलेली आहे, मस्त मसाला कैरी. चला जाता जाता
चला.
हो का?
असं कर, चल चल.
चला.
विका ट्रेकिंग करतीये मस्त. <laughs> ट्रेकिंग करतीये ना तू?
तर पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा Sinhagad किल्ला हा Pune तील एक खूप जास्त फेमस किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू आणि शूर सरदार तानाजी मालुसरे यांचे ह्याच ठिकाणी मुघल सत्तेशी युद्ध झाले. तानाजी मालुसरेंच्या मृत्यूची बातमी ऐकून Chhatrapati Shivaji maharaj म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आणि त्यानंतर कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून Sinhagad असे ठेवले गेले.
<laughs> सो इथे वर थोडंसं वर चढून आल्यानंतर एवढा मस्त सुंदर असा व्ह्यू दिसतोय ना इथून, भारी वाटतंय. आणि सिंहगडाचे तिथे लिहिलेलं वाचलं मी की तिथे तीन दरवाजे एका मागोमागे एक आहेत. तर पहिला दरवाजा आहे तो Pune दरवाजा आहे, त्यालाच डोणजे दरवाजा सुद्धा म्हणतात. आणि बोलता बोलता थोडा दम लागतोय, एवढं एवढंसं नाही चढलं तर खूप जास्त दम लागायला लागला, कारण सवय नाही राहिली आता एवढं गड किल्ले चढायची किंवा ट्रेकिंग करायचीच एकूणच.
गरम हो, खरं खरं गरम होतं.
खरं खरं होतंय बाबू. अग हा ग.
विका पण Sinhagad किती आवडीने आणि किती छान चढतीये, एकदम ती अजिबात त्रास देत नाही की उचलून घे वगैरे, एकदम मस्त चढते, तिला हात धरलेला पण नकोय. हा ना विहिका?
मी काय पाठीमागं बघ.
चला
चला.
Go, let's go.
नको हात धरू.
नको आता.
सो आता बरंच चालून आल्यानंतर आता एवढं दमल्यासारखं झालं आणि जाता जाताच आम्ही घेतलेलं आहे मस्त असं थंडगार ताक. एवढं भारी आहे ना, नाही का? छान आहे ना, मस्त आहे. आणि सावलीत मस्त बसून ताक पितोय, कारण खूप ऊन आहे, त्याच्यामुळे गरम पण होतंय खूप, है ना. विका तर काय बापरे, किती छान गड चालले आणि किती छान घेतलाय टॉईज विकानी.
कोंढाणेश्वर मंदिराच्या थोडेसे समोर जाऊन आणि अमृतेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे समाधी स्मारक आहे. तर आता आपण तिथे जात आहोत. सो चला.
सो आत्ताच आपण वीर तानाजी मालुसरे यांची समाधीचं दर्शन घेतलं, तुम्हाला आता दाखवलंच तसं. आणि आता आम्ही आलेलो आहोत मस्त असं जेवण करायला. दुपारचे आता जेवणाचा टायमिंग पण झालेला आहे आणि एवढं गड चढून थोडंसं भूक पण लागलेली आहे. सो आम्ही आलो इथे जेवण करण्यासाठी. मस्त सिंहगडावरची जी पिठलं भाकरी, ठेचा आणि जी कांदा भजी असते ही खूप जास्त फेमस आहे. सो तेच सगळं आज आम्ही छान जेवणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. सो इथे मस्त असं झाडाखाली आम्ही त्यांना टेबल लावायला सांगितला छान जेवणाचा आणि इतकी छान सावली आहे ना, मस्त थंडगार वारं सुद्धा येतं इथे.
हा तुला बस ना.
हा, बसा बसा.
बस ना बस. तर आता आम्ही छान इथे झाडाखाली मस्त थंडगार हवेशीर ठिकाणी बसलेलो आहोत जेवायला. आणि त्यांनी स्पेशली लावून दिला आम्हाला इथे छान टेबल आणि आम्ही घेतलेली आहे Sinhagad स्पेशल थाळी आणि कांदा भजी प्लस इथली फेमस अशी लाल चटणी त्याच्याबरोबरची. तर तुम्हाला आल्यानंतर दाखवतेच मी पूर्ण थाळी. सो भारी वाटतंय आता छान. आत्ताच जस्ट सगळ्यात पहिल्यांदा आलेला आहे मस्त असं मटका दही घट्ट असं आणि खूप भारी आहे.
मटका दे घट्ट.
हे बघा ना, टेक्स्चरच तुम्ही बघू शकता, एकदम छान क्रीमी असा आहे.
हम्म. हम्म.
हम्म, हा.
है ना.
हे पाहिजे.
सो आता आमची थाळी आलेली आहे आणि थाळी दिसतानाच एवढी छान. हो घे घे, थांब मी तुला तोडून देते. हा. आणि थाळी दिसतानाच एवढी छान टेम्पटिंग अशी दिसतीये ना, तुम्हाला मी दाखवते काय काय आहे. तर इकडे दोन ज्वारीच्या भाकरी आहे, पापड आहे, चटणी आहे, इथे ठेचा आहे, भात आहे, त्याच्यानंतर मटकीची उसळ आहे, पिठलं आहे छान आणि वांग्याचं भरीत सुद्धा आहे. सो अशी मस्त थाळी आहे आमची मस्त. आणि विहिकाने आले आले स्टार्ट केलं जेवण, हो ना विहिका? पिठलं भाकरी खा ना, पिठलं
हा हा हा.
कशी आहे थाळी?
तिचं काढ बाई. अगं बाई, अगं बाई.
कशी आहे भाकरी?
छान आहे.
छान आहे.
त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आता आम्ही चाललो आहोत तोफखाना बघायला. तुम्हाला दाखवते मी आतूनसुद्धा. म्हणजे जेव्हा पूर्वीच्या काळी युद्धासाठी लागणारे जे दारुगोळे असतील किंवा शस्त्र असतील, तोफा असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी साठवून ठेवण्यासाठी हा तोफखाना आहे. आणि खरं तर हा मोठा असणार आहे, पण याचा काही भागच आपल्याला इथे दिसायला मिळत असेल कदाचित. सो तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये असा आहे हा तोफखाना.
विहिकाची एनर्जी लेवल बघा किती हाय. एवढं चालून पण आम्ही आमची अवस्था अशी दमल्यासारखी झाली आहे. विहिका फुल एनर्जेटिक आहे अजून सुद्धा.
तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा सिंहगडावरचा व्हिडिओ बघायला खूप जास्त आवडला असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show.